हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की कोणत्याही बुधवारपासून फक्त एकवीस दिवस गणपती बाप्पांच्या कपाळावरती तुम्हाला एक वस्तू लावायची आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा लवकरच पूर्ण होईल. तर त्याविषयीची माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे, तर तो उपाय कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे आणि किती दिवस करायचा आहे आणि या उपायाला तुम्ही कोणत्याही बुधवारपासून सुरुवात करू शकता. तर फक्त एकवीस दिवस बाप्पांच्या कपाळावरती न चुकता आपल्याला एक गोष्ट लावायची आहे. तुमच्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच एकवीस दिवसामध्ये पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असून विद्येचे दैवत देखील मानले जातात. तर जे कोणी अंतःकरणातून मनोभावे बाप्पांची सेवा करतो तर त्या भक्ताला बाप्पा कधीच निराश करत नाही. त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना लवकर पूर्ण करतात. तर हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावशाली आहे आणि तुम्ही फक्त एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. तर उपायाला तसा काही फारसा वेळ लागणार लागत नाही. तसेच आपण अशी कोणती वस्तू बाप्पांच्या कपाळावरती लावावी म्हणजेच आपल्याला लवकरात लवकर इच्छित फलप्राप्ती होईल. याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. गणपती बाप्पांच्या पूजनाचा मान हा अधि असतो. तसेच बाप्पांना प्रथम पूजनीय असंही म्हटलं जातं. म्हणजेच काय तर कोणत्याही पूजेची सुरुवात करण्याआधी आपण गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करत असतो. तसेच आपली कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपण करू शकता. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी किंवा नोकरीमध्ये काही अडचणी असतील, तसेच खूप कष्ट मेहनत करूनही मुलांना कुठे नोकरी मिळत नसेल किंवा शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, त्याचबरोबर आपल्याला पैशाविषयीच्या काही आर्थिक अडचणी असतील किंवा व्यवसायामध्ये म्हणावी तशी आपली प्रगती होत नसेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतान प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघू शकता. तुमची कोणतीही अडचण असेल तर तुम्ही अगदी सहज हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपण कोणत्या मानसिक ताणतणावामध्ये असेल तर तो दूर होण्यासाठी देखील उपाय करू शकता. तर हा उपाय कुणीही म्हणजे स्त्री पुरुष तसेच मुला मुली देखील करू शकता. जर तुम्हाला खरोखरच चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर खंड न पडता नित्यनेमाने न चुकता सलग हा उपाय एकवीस दिवस करावा. अतिशय प्रभावशाली आणि सरळ साधा सोपा उपाय आहे. आता आपण जर सलग एकवीस दिवस हा उपाय करणार असाल आणि आपल्याला मध्ये जर आपला मासिक धर्म आला किंवा सूतक आलं तर काय करायचं, तर तुम्ही तेवढ्या दिवसांचा गॅप टाकून म्हणजे आपला मासिक धर्म असला आला तर पाच दिवस आपले पहिले दिवस आपल्या लक्षात ठेवायचे किती दिवस झाले झाले ते, आणि समोर तेवढ्या पाच दिवसाचा आपल्याला पूर्ण गॅप टाकायचा. सहाव्या दिवसापासून पहिले पा समजा आता सपोज पहिले दहा दिवस आणि त्या दिवसापासून अकराव्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे, ती समोरचे काउंटिंग करायचे. सूतक आलं तर त्याचा तेवढ्या दिवसाचा तुम्हाला गॅप टाकायचा आणि समोर काउंट करून उपायाला सुरुवात करायची. आता त्याचबरोबर उपाय कोणत्या वेळेला करावा, तर शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी उपाय करावा. तुम्ही तसं दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, पण सर्वात चांगली वेळ एकतर सकाळी आणि संध्याकाळची आहे. तुम्ही मध्येही करू शकता, पण आपल्याला एकतर संध्याकाळच्या वेळेला करायचा किंवा सकाळच्या वेळेला करायचा आहे. पण सेवेची आता तुम्ही जेव्हा सेवा करणार आहात तर त्या वेळेला जी तुम्ही वेळ ठेवलेली आहे, सकाळची निवडलेली आहे ती संध्याकाळची, तर तुम्हाला पहिल्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही उपायाला सुरुवात केली तर तीच वेळ तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची आहे. म्हणजे पूर्ण एकवीस दिवस होईपर्यंत उपाय आपल्याला त्याच वेळेमध्ये त्याच वेळेला करायचा आहे. तर उपाय करण्याच्या अगोदर बाप्पांची आपल्याला पंचोपचार म्हणजे विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये सुद्धा आपण घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती करू शकता किंवा तुमच्या जवळपास जर कुठे मंदिर असेल तर तिथे देखील जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता पंचोपचार पूजा म्हणजे जो आपण अभिषेक करतो, गणपती अथर्व शीर्ष म्हणतो, आणि तर आपल्याला तसं आता मंदिरामध्ये करता येणार नाही, तर तिथे गेल्यावरती आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपल्याला पूजेचं ताट सोबत न्यायचं, एक म्हणजे दिवा हे असं साहित्य घेऊन जायचं आणि आपल्याला तो तिथे उपाय करायचा. आणि घरात जर तुम्ही उपाय करणार असाल तर पहिल्या दिवशी मात्र तुम्हाला बाप्पांची पंचोपचार पूजा करून विधिवत पूजा करून आपल्याला एका देवघरामध्ये म्हणा किंवा दुसरीकडे आपल्याला स्थापना करून एकवीस दिवस पूर्ण आपल्याला ते तो उपाय करायचा आहे. तर आता बघा विधिवत पूजा कशी करावी, तर आपल्याला आता घरी करायचा उपाय सांगायला लागले मी की आता आपण घरी करणार आहोत तेव्हा काय करायचं, एका ताम्हणामध्ये बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची. सर्वात अगोदर स्वच्छ पाण्याने बाप्पांना स्नान घालायचा, नंतर नंतर पंचामृताने स्नान घालून परत स्वच्छ पाण्याने स्नान घालावं. मूर्ती स्वच्छ आपल्याला धुवून पुसून घ्यायची. आणि आता तुम्ही हा उपाय जर देवघरी देवघरामध्ये करणार असाल तर आता आपण रोज हे करतो, आता बाप्पांना उचलावं लागेल, तर देवघरामध्ये करणार असाल किंवा चौरंगावरती बाजूला करणार असाल तर त्यावरती तुम्हाला एक छोटा चौरंग असेल तरीही चालेल, देवघरामध्ये केला तरीही. तर त्या चौरंगावरती थोडंसं तुम्हाला लाल कपडा टाकायचा आहे आणि त्यावरती थोड्या अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू टाकायचं, त्यावरती बाप्पांना विराजमान करायचं. नंतर धूप दीप लावून घ्यायचा. धूप दीप अगोदरच लावायचा आणि नंतर बाप्पांच्या पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादं लाल रंगाचं फूल किंवा गुलाबाचं फूल अर्पण करावं. तसंच नैवेद्यासाठी मोदक, गुळ खोबरं किंवा बुंदीचा लाडू किंवा खडी साखर साखर ठेवली तरीही चालेल. अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला करून घ्यायची. यानंतर मनोभावे बाप्पांची आरती करून घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू लावून घ्यायची आहे. आपण सर्वांनाच माहीत आहे की बाप्पांची जर आपण पूजा सेवा केली तर आपल्या आयुष्यामधील सर्व संकटे, दुःख, विघ्ने यांचा नाश होऊन जातो. गणपती बाप्पांची भक्ती आराधना केल्यामुळे आपल्याला बुद्धी तसेच विवेक प्राप्ती होते. त्याचबरोबर धनसंपत्ती, संतती देखील आपल्याला प्राप्त होते. तसेच इच्छित मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतातच होतात. खरं तर बाप्पा या सेवेमुळे, भक्तीमुळे आपल्याला प्रसन्न होऊन सेवेचं फळ हे नक्कीच देतात. तर उपाय करताना मनामध्ये श्रद्धा भाव ठेवून आणि पूर्ण विश्वासाने हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला तीन वस्तू लागणार आहेत. तर त्या म्हणजे शुद्ध गाईचं तूप आपल्याला अगदी थोडंसं लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला देवाचीच हळद घ्यायची आहे. त्यामध्ये त्या तुपामध्ये हळद तुम्हाला मिक्स करायची आणि ते मिक्स करून त्याचा टीका आपल्याला बाप्पांच्या एकत्र बाप्पांच्या कपाळावरती आपण लावायचा आहे. त्यानंतर आपण जे तांदूळ घे-, घेतले आहे, अक्षदा घेतल्या आहेत, त्या अक्षदा आपल्याला आपण जो हळदीचा आणि तुपाचा टीका लावला त्यावरती आपल्याला ह्या अक्षदा चिटकून घ्यायच्या आहे, म्हणजे लावायच्या आहेत. हा उपाय करताना उजव्या हाताने अनामिका या बोटानेच आपल्याला उपाय करायचा आहे. जर आपण लावलेल्या अक्षदा त्या तिळ्यावरती चिकटल्या तर आपल्या आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा आहे त्या शंभर टक्के पूर्ण होतातच असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ लागते. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तर दररोज पंचामृताने आंघोळ घालण्याची काही गरज नाही, फक्त तुम्ही शुद्ध पाण्याने बाप्पांना आंघोळ घालू शकता. आपण रोजची नित्यपूजा जशी करतो तशीच आपल्याला रोज पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि हळदीचा आपल्याला एक टिक्का लावून घ्यायचा आहे. त्यावरती थोड्या अक्षदा तूप आणि अक्षदा हळद मिक्स करून तो टीका लावला की त्यावरती आपल्याला रोज आपल्याला जेवढ्या अक्षदा त्यावरती चिटकेल तेवढ्या आपल्याला लावायच्या आहे. दोन चिटकू द्या, चार चिटकू द्या, पाच चिटकू द्या, त्यावरती चिटकून घ्यायचे आहे. हा एवढाच उपाय दररोज न चुकता एकवीस दिवस करायचा आहे आणि दररोज एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला मनापासून अगदी हृदयातून shreeswamisamarth.